नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आज बनवणार आहे गावरान पद्धतीने खार वांगं. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेले आहेत अर्धा किलो वांगी. तर ही वांगी मला आठवडी बाजारामध्ये मिळाली, खूप छान दिसली, मी पटकन घेतली. मसाला वांगं किंवा खार वांगं हे दोन्ही रेसिपी बनवताना छान अशी कवळी वांगी घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान आहे ती वांगी. आपण आता चिरून घेऊया. तर वांग्याचा देठ काढताना हा पूर्ण काढायचा नाही आहे, तर निम्माच काढून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं देठं काढल्यानंतर याची साल देखील काढून घ्यायची आहे. हे बघा अशी. तर तुम्ही याला काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी याला सालच म्हणते. तर ही अशी काढून घ्यायची आहे आणि साल काढून झाल्यानंतर वांग आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर वांग्याचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला यामध्ये मसाला भरता येईल. यासाठी मी वांगी अशी चिरून घेतलेली आहेत. पण चिरल्यानंतर वांगी मात्र चेक करून घ्यायची आहेत, आत किडलेली तर नाहीत ना, यासाठी. हे बघा, ही वांगी स्वच्छ आहेत आणि किडलेली देखील नाही आहेत. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, याच पद्धतीने मी दुसरं देखील वांगं चिरून घेणार आहे. हे बघा, हे देखील वांगं स्वच्छ आहे, किडलेलं नाही आहे. तर ह्या पद्धतीनं वांगी आपल्याला चिरून घ्यायचे आहेत आणि लगेचच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर ह्याच पद्धतीने मी उरलेली देखील वांगी चिरून घेणार आहे आणि पाण्यामध्ये टाकून घेणार आहे ह्या पद्धतीनं. चला तर आपण याचं साहित्य बघूया. तर यासाठी लागणार आहे सुकं खोबरं म्हणजेच वाळलेलं खोबरं 1.5 वाटी, लसूण 1 गड्डा घेतलेला आहे आणि अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे. कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे आणि मूठभर असे शेंगदाणे घेतले. 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि ओल्या मिरच्या आपल्याला 6 लागणार आहेत. चला तर आपण रेसिपी बनवायला घेऊया, म्हणजेच खार वांगं बनवायला घेऊया. यासाठी मी कढई गॅसवर ठेवून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता शेंगदाणे हे भाजलेले आहेत. आता हे काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे आहे. तर खोबरे आपण भाजून घेऊया. तर खोबरे भाजताना पटपट भाजायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घालूया आणि पटपट भाजून घेऊया. आता हे खोबरे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सेपरेट प्लेटमध्ये काढायचं आहे, शेंगदाण्याच्या प्लेटमध्ये मी काढलेलं नाही आहे. हे बघा, छान भाजलेलं आहे खोबरं. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर 6 मिरच्या मी भाजून घेणार आहे. अर्धा चमचे जिरे घालायचे आहेत आणि मिरच्या आणि जिरे छान भाजून घ्यायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच खोबऱ्यामध्येच आपल्याला जिरे आणि मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तर शेंगदाण्याचा कूट करून घेऊया. कूट हा खूप बारीक करायचा नाही आहे, जाडसर असा ठेवायचा आहे ह्या पद्धतीनं. हे बघा, तर हा ताटामध्ये काढून घेतलेला आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, आलं, तर आलं दाखवायचं राहून गेलं होतं, हे आहे अर्धा इंच आलं मी घेतलेलं आहे, हे देखील घ्यायचं आहे. लसूण घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, खोबरं घ्यायचं आहे आणि याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हवं असल्यास 2 ते 3 चमचे पाणी घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी छान असं याचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तर हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याच्या कुटामध्येच मी हे वाटण काढून घेणार आहे. हे बघा, यामध्ये घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि अगदी 2 ते 3 चमचे थोडंसं पाणी मी यामध्ये घेतलेलं आहे. आता हे बनवलेलं सारण जे आहे ते व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि चमचाभर असं होईल इतपत आपण सारण घेऊन वांग्यामध्ये भरून घेऊया. सारण हे दाबून भरायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि वांगी अशी दाबून घ्यायची. हे बघा हाताने, हे बघा ह्या पद्धतीनं. तर उरलेली देखील वांगी मी ह्याच पद्धतीनं सारण भरून घेणार आहे. हे बघा, भरपूर असं मी सारण घेतलेलं नाही, अगदी चमचा ते अर्धा चमचा सारण घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मी अर्धा किलो वांग्यांमध्ये असं सारण भरून घेतलेलं आहे आणि थोडं सारण माझं शिल्लक राहिलेलं आहे. तर हे बघा, वांगी छान मी अशी भरून घेतलेली आहे. तर भांड्यामध्ये आपल्याला अर्धा वाटीपेक्षा कमी असं तेल घ्यायचं आहे. तेल तापू द्यायचं आहे. आता तेलामध्ये आपण कांदा घालूया. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भरलेली वांगी सोडून घ्यायची आहेत. तर एक एक करून आपल्याला यामध्ये वांगी सोडून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायचे आहे, म्हणजेच उलाटण्याने छान अशी परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये राहिलेलं सारण आपण घालूया. आता याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि ताटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. गॅस मात्र आपल्याला बारीक करून ठेवायचा आहे. हां, अगदी 2-3 मिनिटात पाणी तापलेलं आहे. आता या वांग्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर वांगी छान खालीवर करून परतून घेऊया आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर ताट ठेवूया आणि ताटावर पाणी घालूया. तुम्ही बघू शकता एक 4-5 मिनटं झालेली आहेत आणि पाणी छान तापलेलं आहे. हे बघा, आधी आपण वांगी चेक करायची आहेत शिजली का ते. तर हे बघा, वांगा आता शिजत आलेला आहे, अगदी थोडंसं शिजायचं राहिलं आहे. आता या ताटामधील पाणी मी काढून टाकणार आहे. हे बघा, हे बघा, हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता यामध्ये मी पाणी घालणार नाही. आता हे वांगं अंगच्या पाण्यात म्हणजे आहे त्या पाण्यात शिजून जाईल. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढंच यामध्ये शिल्लक आहे आणि वांगी देखील छान शिजलेले आहेत. हे बघा, आता गॅस बंद करूया आणि वांगी आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता छान असं गावरान पद्धतीनं खार वांगं तयार आहे. हे बघा, तर सोबत मी भाकरी देखील बनवून घेतलेली आहे. ही देखील मी या ताटामध्ये घेणार आहे. यासोबत गरम गरम भाकरी खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकताय छान असं खार वांगं तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तर रेसिपी पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.